Good morning. काय झालं आहे, आज रविवार, आज बरंच काम आहे, ते काम उरकायचं आहे, पण त्याआधी नाश्ता केला पाहिजे. नाश्ता करूया आणि नंतर ना काय करूया, गाडीला shed करायचं आहे, ते थोडंसं KYCचं काम आहे, ते काम करायचं आहे, कारण आज रविवार आहे, वेबसाईट जरा व्यवस्थित चांगली फास्ट चालते. चला थोडासा नाश्ता करून घेऊ, नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर ना मग आपलं शेडचं काम चालू करू.
A few moments later.
कशी आहे आपली सोनपरी? हिचं नाव आता आहे ना आपण सोनपरी ठेवूया. काय झालं आहे, आज रविवार आहे, त्यामुळे ना मस्तपैकी बघा किती खराब झालं आहे कसं आहे. हे जे पावसाचे डाग पडतात ना, डागाने असं नाही का सगळं असं झालं आहे. हे काय करायचं आता, याला आहे ना मस्तपैकी ही जिथं लावली ना आपण हिच्या पाठीमागं इथं आहे ना आता हा किल्ला केला होता आपण दिवाळीला, आपण म्हणजे शिवदादा आणि दिदीनं तो किल्ला आता दिवाळी झाली काढून टाकूया. आणि इथं हे पहार आणि जे खोरं ठेवलं आहे तिथं आपल्याला आता इथं मस्तपैकी shed करूया. मला वाटतं आता आजचा दिवस त्यात जाईल. एकदा काय करू, इथलं सर्व सगळं थोडीशी साफसफाई करू. ही थोडीशी डच आहे ती मला वाटतं ही लागेल आपल्याला वापरायला, घेऊया, हीच वापरू आपण जिथं दर घेणार तिथं. ए चिम्या, हे मांजर बघ रे, एवढं मांजर हाणचल इकडे, तो ते मांजर आहे त्याला हाण, मांजर हाण तेवढं बघ बरं ते काय करते. तो तिकडे गेले, तिकडे तिकडे, हो इकडे, हो इकडे गेले, पुढं चल चल, हां तिकडे बघ, ते मांजर हाण तेवढं, ते ओरडते बघ तिथं, हां बघ ते ओरडं तिकडे कुठं बघ, तेवढं मांजर हाणून इकडे चल, तोवर मला इकडे हे करायचं आहे. चला आपण हे ना जरा किल्ल्याचं काम जे आहे काढून घेऊया पटपट पटपट पटपट. काय करायचं आहे, हा किल्ला काढायचा आहे ना आपल्याला, किल्ला काढायला लागेल आता. हा तू एक काम कर, तू कपडे केलेले बदललेत ना, तर तू हे काढायला चालू कर.
बदलाय पाहिजे.
नाही राहू दे, बदलाय पाहिजे. हे काम कर, हे बिटा उकरून घेतलं तुम्ही तिथून, तिथून घेतलं बा, मग ते ठेवायला चालू कर, चल इथे ठेवायला चालू कर. तोपर्यंत काय करतो मी कपडे बदलून येतो, कारण ह्या कपड्यावरती नको, आता आपलं वेल्डिंग पण करायला लागणार आहे आणि हे इथं खांदायचं आहे पण. तर मग मला काय वाटतं माहिती का, आपण हे खांदायसाठी ना आधी कपडे चेंज करतो आणि नंतर ना ते टेप आणलं आहे,
तुझा पगार झाला, पगार झालाय तुझा.
टेप आणलं आहे म्हणल्यावरती आपलं काय करावं लागेल पहिलं आहे ना, हे थोडंसं माप घ्यायला लागेल, पण ठीक आहे 2 मिनिटात कपडे बदलून येतो पहिले मी. बाळा तर तू चालू कर, त्याच्या खाली चुकाटा बघ. हां तुम्ही आलो बा. अरे शिवदादा, तर ते ना विचुकाटा असं एखादा जरा जपून काय कर माहिती आहे का, एवढं कडेला कुठं लावलं बा, वरून लागत का त्या,
लय जड वाटी.
का तिथेच ठेवायच्या, खाली खाली होते का त्या, खालीच होत्या.
हा.
त्या इथल्याच होत्या, इथून मी तिकडे न्यायला परत इकडे आणलं.
तुला व्यवस्थित लावायला लागेल आपल्याला तिथे. थांब बघ ना, करायला किती दिवस हात बसत तुम्ही आणि तोडायला मी 2 मिनिटात तोडला का नाही लगेच. हो गोम दिसली का? कशी आहे गोम? हा तिला आहे ना टाकली पाहिजे बाहेर नेऊन,
मारून टाके बाप्पे.
मारून काय टाकायची बा. चल लक्ष ठेव फक्त, थांब.
पडली का? लय चालाक नाही.
जेव्हा इथं आहे ना ती गोम आहे का, ती कशी येऊन थांबली बरं का इथं. तिला वाटतं आता आपल्याला जायलाच काय नाही. ए पळाली. इथं नको जाऊ, जरा थोडी लांब जा, लांब जा, लांब जा, थोडी लांब जा. इथं कुणी कचरा टाकला आलं त्याचा कार्यक्रम करू शकतो.
ए बाप्पे. आता या निकेल इतकी छोटी आहे ती.
नको, थांब थांब थांब. छोटी बाळा ही चावली ना लय बेकार चावती बरं का.
चावायला लागला सोडत नाही माहिती.
हां छोटी नाही ती.
म्हणजे छोटी काडी किती मग ते मोठी घे.
दे इकडे तिकडे इकडे, काढी दे, काढी दे. चिम्या गप. चला जाऊ दे, चल तिला आता. आता आपलं चला काम उरकून घेऊ. एवढं ते टेप कुठे आपला? हां तू इथंच बस, इकडे चल. दे दो दे बा. आपण काय करूया आता पहिला.
मी बसतो, तू काम सांगितलं उठतो.
हो ना, ठीक आहे, दर ठेव बॉक्शा. बा एक मिनिट, आपण गाडीची साय बघू किती लेंथ आहे. दर बरं. दरवाजा वगैरे उघडला पाहिजे आहे का नाही? 9 फूट धरू असं. आणि असं वगैरे बा किती जा बरं पुढलं गाडीच्या चाकाच्या पुढं. गाडी घेतली पण अजून नाही का, म्हणजे माहिती आहे आपल्याला लांबी रुंदी, पण एवढी लक्षात नाही राहिली परफेक्ट. अयो 13 किती फूट आहे असं? 13 फूट दिसतंय. 12 असं तर जास्त लागणार आहे बा मग.
इथं कुठं एवढं मागं जराशी का इथं आहे का नाही असं एवढं मागं इथं करायला लागेल, कारण हाईट यायची म्हणल्यावरती थोडी आहे का नाही. इथं एक सेंट इथं घेऊ. तिथं गेटच्या किती समोर येतं बघ बा,
समोरच आहे.
लय समोर येते
थोडं म्हणजे गेट नाही आला ऍडजस्ट होणार.
नाही ना, कारण गाडी आहे इकडच्या ना. हां मग जाऊ दे, एवढं काय नाही तिथं. बरं काम तिथं 12 फूट बा, 12 फूट घे, 1 फूट कसं पण ॲडजस्ट करतील आपल्याला. इकडे ना तू, हां घे पुढं.
एवढं पुढं.
12 फुटाचे ते, हां तर तिथं, हां आणि असं जर आता इथं आपल्याला नंतर गुन्ह्या काढायला लागेल त्याचा. 15.4 आले आपल्याला, 9 10 पाहिजे. मग ह्या दगडाला आत घे, इकडं इकडं घे, इकडं इकडे इकडं आत, इकडं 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 खाली आत आत आत, हां हां नदीकडं, हां. 14.10 इकडे घे बरं. 14.10. ओके. आता फॉल्ट काय होईल माहिती का, आता इकडचं कमी होईल. हां इकडचं अंतर धर बरं किती, 12 फूट यायला पाहिजे ना. जरी विटा आता हलवलं ना परत तसंच होईल. ओके. आता काय करतो, हातात ग्लोव्ज घालतो. आणि ग्लोव्ज असं आहे, टिडिंग टिडिंग टिडिंग, हे फाटले. आता काय हे जर नाही घातलं हातात तर कधी सवय नसते, त्यामुळे ना लगेच हाताला फोड येतात. ते हाताला फोड येण्यापेक्षा हातात ग्लोव्ज घालून ट्राय करू, फोड येतात का नाही. आता फक्त हे विटा हल्ले नाही पाहिजे. थोडंसं काय करू, सगळीकडचे ना थोडं थोडं पहिलं खांदून घेऊ. ही पहार आहे. काय आले आपले सबस्क्रायबर काही काही एक जण केरळचा आहे, 2 जण कर्नाटकचे आहेत. ते पर्सनली फोन करतात, पण त्यांना हे पहार हे ते त्यांच्याकडच्या भाषेत ह्याला काहीतरी वेगळं नाव असेल. तर आपल्याकडचं कसं आहे, आपण पहार म्हणतो, खोरं फावडं, तसं त्यांच्या इकडे ते काहीतरी वेगळं म्हणत असतात. त्यासाठी त्यांना सांगायला लागतं की ही पहार आहे.
जो कर्नाटकचा आहे ना त्याचं कसं आहे माहिती का, ते एक सिरियल होती आपल्याकडे पहिली, त्यात काय माहिती त्यात म्हणायचे ते नानी निन्नानो प्रीती सुत्याने. ते जे आपलं मराठीत असतं ना तसं ते इंग्रजीमध्ये आपण I love म्हणतो ना, तसं ते कन्नडमध्ये नानी निन्नानो प्रीती सुत्याने असं म्हणतात.
एक हाणलं ना पटकन काढायची.
2 hours later.
कसा बसलाय वाघ बघा, हे का काय आलंय, आपण एक पलीकडचा खांब उभा केलाय, या अलीकडचं जे दर आहेत खड्डे ते घेतलेत. बाकी इथं बरंचसं काम उरकलं, ते मग video काढायचा विसरलो मध्ये मी, कारण एक आजकाल पाऊस पण यायला बसलाय, सांगता येत नाही बघा पावसाचं वातावरण कसं झालं सगळं, अशा ह्याच्यात पाऊस येईल. त्यापेक्षा म्हणलं काम पटपट उरकावं. हे आपलं वेल्डिंग मशीन, कटर, ग्राइंडर चाललं आहे कटिंगचं काम, पटापटा कटिंग करून घेतो, 2 मिनटं फक्त. कसं आहे कटिंग करताना गॉगल वगैरे घालायला पाहिजे, थोडं आहे त्यामुळे मी काही गॉगल वगैरे घालत नाही, पटपट उरकतो. थांबू का हाताने? हाताने थांबू का? ए असं हाताने थांबू का? काय होतं, थांबवलं आहे का? काय होतं हे थोडंसं एकदा उरकलं ना पटपट पटपट हे कटिंग, हां हे पाठीमागच्या बाजूला होईल, हे पुढच्या बाजूला. काय केली हे पुढची बाजू ना त्याला थोडी हाईट जरा जास्त धरली, आपल्याला मागच्या बाजून थोडंसं उतार धरला आहे, म्हणजे काय होईल ज्यावेळेस आपण पाणी वगैरे येतं वरती पडेल ते थोडंसं पाठीमागच्या बाजूला गेलं पाहिजे. एक डोक्यात उडते वाटतं, भासते कधी कधी. थांबा आता 1-2 मिनटे कटिंग करतो आधी. ओके थांब, काय आले आता कटिंगचं काम बऱ्यापैकी उरकलं. आता काय करूया, कटिंग झालं, आता वेल्डिंग करायला घेऊया. मशीन ठेवतो जरा काढून बाजूला.
ओके, वेल्डिंग करायला घेतो जरा. वेल्डिंग करताना मला हे चष्मा चार्जिंग होईना आपला सोलर आज काय आलं आहे, पाऊस आहे ना, आपलं पाऊस आहे ना, त्यामुळे चष्मा चार्जिंग होईना. हे सोलरवरच आहे, तो का तो स्पॉट लागला ना की लगेच तिथं आहे ना ती जी काच आहे का ती थोडीशी डार्क होते. पण हे ठीक आहे.
पप्पा, तुला माहिती का कॅमेरा
थांब, हे काढतो मी जरा, ग्लोव्ह घालतो. बादर एवढं गाड्या आठव,
काय गाडीची पार्टी नाही ना, काय नाही.
गाडीची पार्टी पाहिन एवढा तर लग्नाची जबाबदारी मी घेतली, तुला पोरगी मी बघणार. हा, आणि पार्टीवरती अडकत होय. कसं आहे मास्क लावलंय.
तुम्हाला करावंच लागणार.
समजा असं वेल्डिंग करायचंय त्याच्या आपल्याला मत सरळ झालं पाहिजे. एक म्हणजे झालं, त्याला एक टाका देतो पहिला सरळ करून. करंट कमी केला पाहिजे. Okay, welding done. चला आता वेल्डिंग झालं. हे सर्व हे नाही का, म्हणजे आपलं पाठीमागच्या बाजूचा खांब, त्याला हे असे मध्ये नाही का थोडेसे काय म्हणतात ते अटकावणं का कटकावणं म्हणतात ते लावले. हे याला पण तसंच केलं आहे. हे सर्व तयार झाले. आता काय करतो, हे सर्व सामान जे वेल्डिंगचं वगैरे आहे, ग्राइंडर, वेल्डिंग मशीन, कटर, हे सगळं ठेवून देतो. आत कटर ठेवलं आहे, हे बाकीचं पण ठेवतो आता, म्हणजे थोडंसं जेवढं उरकल तेवढं आज उरकून घेऊया. चला,
The next evening.
हे माल लय होणार बा आपला. मी तर पाणी भरतो आपल्या लेवल 2 मध्ये.
आलं पाहिजे पेन्सिल पाणी होती खरं आपलं बरं का. थांब आता तू फक्त पांढऱ्या पाणी धर, तू काहीच नको रा. सचिन तू धर ना ते पाणी, थोडं माल टाकतात.
वरती खालती केलं की मग ती लेवल.
दगडी टाकायला लागेल माझं कुठे तुला मला टाक.
ऐक ना, तू आधी आहे ना.
हा टाक ना आपल्या मला इथं. इधर आता दाबून तर ते
हा, राहू दे तसंच. राहायचं कर. तू फक्त काम माग पुढं कर असा, तेव्हा लेवल मध्ये येतं ते.
पाणी तो
<laughs> राहिले का जाग्यावर?
शुभम, अरे बा हे बरं लागेल अजून मग तरी उगं मी हलवलं जास्त.
तू इथं थांबला ना तर shed होईल बरं का, नाही तर होऊ शकत नाही.
अण्णाला दारा काढायला लागतो, मी shed करून घे.
थोडंफार होणार इकडे तिकडे, एवढं काय ताण घ्यायचं.
A few minutes later.
ही कशी मैफिल बसली बघा, गप्पा मारते चांगली आहे. आपलं काय आलंय पहा, आता हा खांब झाला, हे इकडचा खांब झाला, हे पाठीमागचे दोन खांब झाले बघा, हा एक हा एक. आता हे जरा एकदा उद्या वाढलं ना हे सकाळचं सिमेंट, कुठे गेलं नाही दिसत, इथं दिसत, इथलं दिसत ना बघा. हे सिमेंट वाढलं ना की मग उद्या उर्वरित काम संध्याकाळी कामावर आल्यानंतर करू. तोपर्यंत हे बघा, हे खांब आहेत ते दिसणार नाही तुम्हाला आता. सकाळ लाईटर थोडंसं दाखवून आता एक minute.
The next day.
Welcome back again. आज काय केलं आहे आपण, हे ना शेडसाठी लागणारं हे थोडंसं मटेरियल आहे, ते आत्ता आपण जाऊन घेऊन आलो शुभमसोबत. हे इकडं आपले सर्व सर्व म्हणजे चार खांब उभे झालेत. आता याच्यावरती ह्या पट्ट्या ज्या आहेत ना, हे पट्ट्या म्हणजे हे काय, हे असं असं वेल्डिंग करायचं आहे आता डायरेक्ट ते वेल्डिंग करायचं. त्यानंतर आता आपण काही गाडी पुढे घेऊन ठेवली जरा, म्हणलं इथं काय थोडंसं पडझड नको व्हायला. चला आता एक अर्ध्या एक तासात हे सर्व उरकून घेऊया परत. संध्याकाळी गाडी लावता आली पाहिजे आपल्या इथं, आहे का नाही? चला.
काय तुम्ही द्या सांगतो video.
थांब, मी सांगतो.
वाटतं का एवढं?
कोणतं?
अरे मग सारा इकडं.
नाही नाही, ही ही लयच मापत आलं.
ओके.
आता
इकडे मारा का मला?
ओके, झालं झालं. शिदा उरकून आलाय. आता शिदाला मला मदत करा ना शिदा,
नाही हो, मी चाललेलं खेळायला.
बरोबर आहे का नाही? गुड.
मी चाललेलं खेळायला, माझ्या नाही मारती बाई. मी पोपट काढणार आहे बाबा, बघ तुझा.
हा ना,
एकदा तरी करतेच बा.
चला आता इकडचं टाका. हे थोडा वेळ video बंद करा, इकडचं उचलून वरती मांडा. आता काय नाही, आता झालं सगळीकडचे आर्थिक भेटून आता. सुधा, बाई कोण आली रे? ही बाई कोण आहे? ए शिव, लांब नको जाऊ, इथंच खेळ. ए भास्कर शिवम, कसा आराम चाललाय बघा. काम सांगितलं ना की माझा पाय दुखतोय, माझा हात दुखतोय, मी नाईट करून आलो, मी हे करून आलो, अजिबात ऐकत नाही. हां, असं कुठं असतं का? अरे तेवढा आहे. तू नसतं उभं झालं पण झालं ना आपला. तर आता काय झालं, एवढे पट्ट्या बिट्ट्या मारून झालेत बघा आपल्या अशा. हो का, हे हो का नाही, हो का नाही, हे पहा. हो का, इथं आहे ना असं आपलं shed तयार झाले. आता त्याला थोडासा कलर देतो फक्त. तो कलर देण्याआधी फक्त ना नीट बांधून घेतो, म्हणजे एक आपली गाडी लावण्यासाठी वगैरे व्यवस्थित होऊन जाईल आता. ओके ठीक आहे, चला आता नीट बांधून घेतो पहिली. नीट बांधण्याआधी हे जे मध्ये मध्ये गॅप राहतोय ना, हा गॅप भरून काढतो. हे आपल्याकडे पट्ट्या आहेत, त्या पट्ट्यांनी मस्तपैकी ना हे वरचा गॅपमधला भरून काढतो. ओके चला
A few minutes later.
चला आता ना रात्रीची 7 वाजायला आलेत, 7 वाजून गेले असते मला वाटतं. नाही, किती वाजलेत तसं काय हे ना आपली तर नेट टाकायचं काम चाललं आता वरती. आता हे नेट टाकून झालं की मग त्याला व्यवस्थित आवळायचं साईडने ताराने वगैरे. आणि मग थांब इथं गुतला असेल बा, थांब थांब गुतलं इकडं, थांब इकडे गुतलं इकडं, एक मिनटं. तोपर्यंत इकडे शुभमने पार कोपरं बिपरं सगळं आत घेतलं माहिती का. ते दुसरं कुठे अजून इथलं अजून स्टूल होता, नेलाय का? हां होता तो कुठे आहे? एक लाल स्टूल होता ना, तू नेला का विचार बरं आत.
जाऊ का? झालं.
ठीक आहे जाऊ दे. अरे आता तर काम राहिलं आपलं, पण खरं ना एक झक्कास पै करून टाकलं तू लगेच. हे असं बांधायचं इकडे डायरेक्ट. चला आता काय आलंय, जवळजवळ आपण ना पूर्ण नीट बांधून झाली आपली. बांधून म्हणजे काय केलं, याला चारी बाजून आपण ना एक प्रकार शिलाई कशी मारतो, शिलाई मारली, तिकडची मारली तिकडं झाली, जे जवळजवळ सगळ्या बाजून झाली. आणि सेंटरला जिथं आहे ना तो जो एक प्रकारे आपला अँगल चालू ना, काय म्हणतात ते तिथं पॉईंट, त्या पॉईंटला आहे ना आपण हे असं काय केलं आहे, असं पण बांधलेलं आहे. तर याच्यातनं हो, हे असं बांधलं ना की म्हणजे ते जरी सेंटरला काय आलं वारं बिरं आलं तरी इथनं ओढणार नाही, कारण ऑलरेडी तशी नीट आहे ना आरपार होईल असंच आहे. ओके, जवळजवळ सर्व काम उरकलं आहे. थोडंसं आहे ना एकदा तिकडनं मला माहिती होतं मी दिसत नसणार आहे, असंच मी दिसणार नाही, तर तिथं अंधारमध्ये तर अजिबात दिसणार नाही. हे तयार झालं आपलं स्वस्तात स्वस्त कार पार्किंग shed, हे आपलं असं तयार झालं आता. ओके, बाकी आपली ही तार वगैरे आणली, त्या तारचा तर काही उपयोग झाला नाही. चला आपण आता
तिचे वरती लावलंय का ते असं बाजू बाजू लावला.
इथं थोडंसं खाली ना जरा झाडून वगैरे घेऊ व्यवस्थित आणि मग आपली गाडी पार्क करूया आज इथं लगेच, आहे का नाही? ओके. काय करू आपण आता आहे ना, एकदा थांबा, मी अशी लावतो बॅटरी, म्हणजे मी दिसेल. आयो बॅटरीच पडली. अरे लाख लोक नको. हां आपण काय करूया आता, जाऊया आपली गाडी ना यामध्ये लावूया.
आणि मी बी बसणार आहे.
तू तिथंच बस थोडा वेळ, मी गाडी लावतो, आपली गाडी कशी लागते ती पाहतो.
नाही नाही, मी बसणार आहे. इकडे इकडे.
अजून आत घ्यायची का? मग पिप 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 करते लगेच. ओके, तर आपण आता हे जे shed केलं आहे या शेडमध्ये आपण आपली गाडी लावलेली आहे आता अशी. फक्त आता एक मस्तपैकी आले शेडचं जे काम आहे का ते एकदम खटाखट झालं असं झालं आहे. एकदम मापात गाडी बसली, हाईट वगैरे एकदम मापात आहे. पुढच्या बाजून हाईट जरा जास्त धरली, उद्या जरी चिंचेचा पाला याच्यावरती पडला तरी आपलं झाडू घ्यायचा आणि फक्त झाडून पाठीमागे घ्यायचं, म्हणजे पटपट जाईल असं. याच्यावरती ना एकदा आता फक्त प्लॅस्टिकचा कागद असतो स्वस्तात मस्त, तो 1-1.5 किलो कागद आणला ना की पूर्ण याच्यावरती होऊन जाईल ते, नाही का? म्हणजे पूर्ण कागद याच्यावरती बसेल. म्हणजे काय होईल, जरी पावसाचं पाणी दव बिव पडलं आत्ता इथून पुढं, कारण हिवाळा चालू झाला आहे, दव पडलं की ते दव खाली येणार नाही, ते वरच्यावर थांबणार. तसं पण याच्यातून मला वाटत नाही खाली येईल, सांगते तर त्यापेक्षा आपलं कागद टाकून देऊ एक. पण हे एकदम खटाखट झालं असं माझ्या तर, म्हणजे मला जसं पाहण्यासाठी दिसतंय तसं तरी एकदम टकाटक झालं आहे. तर आता काय करूया, आपलं जगातील सर्वात स्वस्तात आणि मस्त गाडीसाठी shed आहे ते तयार झाले.
The next day.
इकडे चल. हा ओके ना, गेला की 8-8 दिवस 9-9 10-10 दिवस गायब होतो, येत नाही इकडं. आता कुठं खाली चाललं बघा तिकडं नदीला. ए तिथं काय लोळतो, चल चल, तिथं रस्ता लोळायला लागलाय, चल लवकर. अरे चल बाळा, चल लवकर, चल चल, पळते पळते, चल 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 चल, अरे चल चल इकडे चल, खाली कुठं चालला होता इकडे, चल लवकर चल.
चल इकडे, खाली कुठे गेलता तू? चल इकडे, चल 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 आती चल. रात्री ना video मध्ये व्यवस्थित दाखवता नाही आलं कारण अंधार पडला होता बराच, त्यामुळे आता तुम्हाला दाखवतो. हे पहा आपलं एक मिनटं शेडमध्ये कशी अशी एकदम व्यवस्थित गाडी बसली पहा. आता रात्री ह्याला नाही का थोडंसं कलर द्यायचं राहिलं आहे, पण एकदम कशी मस्तपैकी एकदम व्यवस्थित बसली गाडी, हाईट वगैरे एकदम मापात बसलं. आता याच्यावरती कितीही जरी पाला पडला, हे पहा आता जो जरी पडला तर असा वरच्या वरच राहणार, तो खाली येणार नाही. आणि ह्या व्यतिरिक्त हे पहा इथं आपल्या डॅशकॅमसाठी जोडलं, समोर मोबाईलसाठी, आणि आपल्या इथं गणपती बाप्पा थोडं कडेला घेतलेत म्हणजे व्यवस्थित दिसतील. ओके, हे बाकी सर्व अरे फास्टॅग लावायचं राहिलं आपलं, फास्टॅग आणून ठेवलं इथं. हे पहा फास्टॅग इंटरेस्ट आपला, हे काय ॲक्शन कॅमेरा म्हणजे डॅश कॅम ठेवणार आहे तो. चला आता हे ना फास्टॅग थोड्या वेळाने जोडतो, हे महत्त्वाचं होतं, हे झालं आता. आणि या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं एक मिनिट 0.5 करतो. हां, या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं आपलं shed होतं. आपलं शेडचं काम व्यवस्थित झालं. आता काय करू, थांबू आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि पावसाचा आनंद घ्या हिवाळ्यामध्ये. हे कसं आभाळ आलं आता, पाऊस यायला बसलाय. ठीक आहे, चला जाऊ द्या, थांबूया. Tata, bye bye, take care.